नमस्कार मित्रांनो, electrical plus I T I Guru या चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीबाबत कुठले कागदपत्रे आवश्यक असतात व अर्ज कसा करायचा याबाबत पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आरोग्यासाठीच्या शासकीय योजनांचा सुयोग्य वापर होण्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये अर्ज करण्यापूर्वी खालीलप्रमाणे प्राधान्य कार्यवाही करावी. म्हणजे प्राधान्य कशाला द्यायचं मित्रांनो? एक नंबर, रुग्णालयातून डिस्चार्ज झाल्यानंतर त्या प्रकरणांची शहानिशा करणे शक्य नसल्यामुळे अशा रुग्णांना अर्थसहाय्य दिल्या जाणार नाही. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे मित्रांनो, जर ऑपरेशन झालं, सर्व प्रोसेस झाली आणि त्यानंतर जर तुम्ही मुख्यमंत्री सहायता निधीतून त्यासाठी त्या रुग्णासाठी जर अर्थसहाय्यासाठी प्रयत्न करत असाल तर ती योजना तुम्हाला लागू होणार नाही. दोन नंबर मित्रांनो आहे महात्मा ज्योतिबा फुले योजना, तीन नंबर आहे चॅरिटी हॉस्पिटल आणि चार नंबर आहे बघा राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम आणि पाचवी म्हणजे आपली मुख्यमंत्री सहायता निधी. तर वरील एकूण योजनांपैकी आपण आज मुख्य पाहणार आहोत मुख्यमंत्री सहायता निधी योजना. तर यामध्ये मित्रांनो एकूण वीस गंभीर आजार यांनी सांगितलेले आहेत, त्यापैकी आपण काही पाहूयात. कॉक्लिअर इम्प्लांट, हृदयरोग प्रत्यारोपण, यकृत प्रत्यारोपण, हिप रिप्लेसमेंट, कर्करोग शस्त्रक्रिया असे अनेक आजार यांनी इथे सांगितलेले आहेत. तर मित्रांनो, या योजनेसाठी आपण पात्र होण्यासाठी आपल्याला काय करायचे आहे हे आपण पाहूया. इथे बघा, उपरोक्त तीनही योजनांचा लाभ मिळू न शकणाऱ्या आणि राज्यातील या योजनेत नोंदणीकृत रुग्णालयात उपचार घेणाऱ्या पात्र रुग्णांसाठी मुख्यमंत्री सहायता निधीतून वैद्यकीय समितीमार्फत तपासून अर्थसहाय्य दिले जाते. आणि यासाठी त्यांनी संपर्क नंबरसुद्धा इथे दिलेला आहे, शून्य बावीस बावीस शून्य दोन एकोणसत्तर अठ्ठेचाळीस. त्यानंतर मित्रांनो त्यांनी सांगितलं आहे की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष अंगीकृत असलेल्या रुग्णालयांची सविस्तर माहिती व रुग्णालयांची यादी यांनी C M R F dot Maharashtra dot G O dot in या वेबसाईटवरती दिलेली आहे. यानंतर बघा मित्रांनो, जो रुग्ण आहे तो महाराष्ट्राचा असावा, महाराष्ट्राबाहेरील नसावा. यानंतर बघा त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री वैद्यकीय समितीच्या शिफारशीनुसार पंचवीस हजार, पन्नास हजार, एक लाख, दोन लाख आजारनिहाय मर् मर्यादित रक्कम प्रदान करण्यात येत आहे.
तर योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे मित्रांनो आपण पाहूयात. आणि यासाठी यांनी एक ईमेल I डीसुद्धा दिलेला आहे, ज्यावरती आपल्याला हे पूर्ण कागदपत्रे मेलद्वारे पाठवायचे आहेत. A A O dot C M R F M H at the rate G O dot in या मेल I डीवरती ही पूर्ण कागदपत्रे आपल्याला पाठवायची आहेत. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे पाहूयात मित्रांनो. अर्ज विहित नमुन्यात दोन नंबर आहे बघा, निदान व उपचारासाठी लागणाऱ्या वैद्यकीय खर्चाचे प्रमाणपत्र हे आवश्यक राहील. खाजगी रुग्णालयात असल्यास सिव्हिल सर्जन यांच्याकडून ते व्हेरीफाय करणे आवश्यक आहे. तहसीलदार कार्यालयाचा उत्पन्नाचा दाखला लागेल. एक लाख साठ हजारापेक्षा वार्षिक उत्पन्न हे म्हणजे एक लाख साठ हजारापर्यंत असावं किंवा त्यापेक्षा कमी असावं. त्यानंतर बघा चार नंबरला आहे मित्रांनो, रुग्णाचे आधार कार्ड महाराष्ट्र राज्याचे असावे. लहान बाळ असेल तर त्याच्या आईचे आधार कार्ड हे आवश्यक राहील. यानंतर बघा मित्रांनो, रुग्णाचे रेशन कार्ड महाराष्ट्र राज्याचे असावे. सहा नंबर आहे, संबंधित आजाराचे रिपोर्ट असणे आवश्यक आहे. सात नंबर आहे, अपघातग्रस्त रुग्णासाठी एम एल सी रिपोर्ट हा आवश्यक राहील. नऊ नंबर आहे, प्रत्यारोपण रुग्णासाठी झेड टी सी सी किंवा शासकीय समितीची मान्यता ही आवश्यक राहील. आणि दहा नंबरचा महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, रुग्णालयाची नोंद ही मुख्यमंत्री सहायता निधी कार्यालयाच्या संगणक प्रणालीवर असल्याची खात्री करावी आणि नंतरच रुग्णाला ॲडमिट करावे. आणि यानंतर मित्रांनो खाली सांगितलेले आहे त्यांनी, ही पूर्ण कागदपत्रे तुम्हाला त्या मेलवरती सेंड करायची आहे, जे की मी अगोदरही सांगितले, आता परत सांगतो. A A O dot C M R F M H at the rate G O dot in या मेलवरती ही पूर्ण कागदपत्रे आपल्याला सेंड करायची आहेत आणि याची मूळ प्रत ही आपल्याला मुख्यमंत्री सहायता निधीकडे टपालाद्वारे पाठवायची आहे. यानुसार खाली जर पाहायला गेलं तर हा पूर्ण अर्ज आहे. रुग्णाची पूर्ण माहिती या अर्जामध्ये आपल्याला भरायची आहे. जिल्हा चिकित्सा अधीक्षक यांची व्हेरिफिकेशन करून हा पूर्ण अर्ज आपल्याला मेलद्वारे पाठवायचा आहे. अशा प्रकारे व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.